नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विवाहित महिलांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. TAIT 2025 चा फॉर्म भरत असताना विवाहित महिलांनी फॉर्ममध्ये दाखवताना विवाहित अविवाहित काय दाखवावे, कागदपत्रे जर यस केलं विवाहितला तर काय लागतात, नाही केलं तर काय लागतात, कधी लागू शकतात हे डॉक्युमेंट आणि हे डॉक्युमेंट नसल्यास काय होऊ शकतं, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या महिलांनी किंवा ज्या उमेदवारांनी आतापर्यंत जर बॅच घेतली नसेल तर मी त्यांना विश्वासाने सांगतो, ह्या बॅचमधून तुमचे मार्क्स वाढणार आहे. सो लगेच तुम्ही बॅच जॉईन करा, गुरु 6.0 ही बॅच तुम्हाला मार्क्स वाढून देणार. त्यासाठी या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर, ज्यामध्ये नवीन IBPS पॅटर्ननुसार टू the point महत्त्वाचे टॉपिक फास्ट ट्रॅक बॅचमध्ये घेतले जाणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर वाटलं एखादा विषय एखादा टॉपिक तुम्हाला माहिती नाही, समजत नाही आहे, तर त्या टॉपिकचे लेक्चर डाउनलोड करून ते तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. सो डायरेक्ट त्या बॅचवर तुम्ही जाऊ शकता, त्या टॉपिकवर, त्या सब्जेक्टवर तो टॉपिक किती वेळेस हवं तितक्या वेळेस तुम्ही कधीही बघू शकता. सो ह्याचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला फक्त 999 प्लस GST fee लागू आहे. सो या फीमध्ये खूप जास्त फायदा प्लस टेस्ट सिरीज पण तुम्हाला फ्री स्वरूपात अवेलेबल आहे. सो तुमचा स्कोर वाढला तर तुम्हाला हवं त्या ठिकाणी, हवं त्या आस्थापनामध्ये शिक्षकाची नियुक्ती मिळू शकते. त्याला एकच क्रायटेरिया, स्कोर तुमचा वाढला पाहिजे आणि ह्या बॅचमधनं तुमचा स्कोर 100% वाढेल याची मी तुम्हाला खात्री देतो. त्याचबरोबर Ignite Academy कडनं तुम्हाला मोफत 16 टेस्ट सिरीज आहे, याचाही फायदा करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठे वीक आहात हे समजेल आणि त्याच्यावरती रिव्हिजन देऊन तो टॉपिक तुम्हाला स्ट्रेंथमध्ये कन्व्हर्ट करता येईल. चला मुख्य मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो. विवाहित अविवाहित महिलांनी काय दाखवावे? पहिले तर अविवाहित असाल तर काही दाखवायची गरज नाही आहे, अविवाहितच आहे. पण तुम्ही विवाहित आहात तर विवाहित महिलांनी विवाहित दाखवावं की अविवाहित दाखवा, काय दाखवावं? बघा मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही विवाहित दाखवा. बघा तुम्हाला प्रश्न विचारला जातो की तुम्ही मॅरिड आहात की अनमॅरिड आहात. जसं की इथे प्रश्न आहे, इथे विचारलंय त्यांनी तुम्ही काय मॅरिड आहात की अनमॅरिड, मॅरिटल स्टेटस काय, अनमॅरिड. जर मॅरिड असेल तर मॅरिड दाखवा, बाकी विडो, विडोवर, डिवोर्स्ड, ज्युडिशियरी सेपरेट हे जे आहे ते दाखवाच. पण यामध्ये मॅरिड असेल तर मॅरिड दाखवा. आता मुलींना प्रश्न असा आहे की सर नको ना, मी दाखवत नाही मॅरिड. मॅरिड दाखवलं म्हणजे परत काय ते मला पतीच्या नावाचे डॉक्युमेंट लागतील. नाही, तसं नाही. मी तुम्हाला सांगतो काय, पहिले काय, ह्या दोघांपैकी जर विवाहित असाल तुम्ही तर विवाहितच दाखवा. ओके, त्यानंतर तुम्ही जर यस केलं तर पतीचे डॉक्युमेंट वापरणार असाल तर यस केलं तर कंपल्सरी नाही आहे तुम्हाला की तुम्ही पतीचे डॉक्युमेंट वापरावे, किंवा कंपल्सरी नाही आहे तुम्हाला तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट असावं किंवा तुमच्याकडे गॅझेट असावं, असं कंपल्सरी आहे का? नाही. तुम्ही यस केलं म्हणून लगेच हे लागतं का? नाही. पहिला मुद्दा क्लिअर झाला. तुम्ही विवाहित दाखवलं म्हणजे लागतं का? नाही. ओके, पुढचा मुद्दा, पतीचे डॉक्युमेंट वापरणार असाल तर आता पतीचे डॉक्युमेंट काय वापरणार? फॉर एक्झाम्पल तुम्ही येस केलं पण तुम्हाला हे पतीचे डॉक्युमेंट वापरायचेच नाहीये, म्हणजे तुमच्याकडे आधार कार्ड वडिलांचं आहे, तुमचं सगळे ID proof वडिलांचे आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन वडिलांचे आहे, व्यावसायिक अर्हता वडिलांचे आहे, कास्ट सर्टिफिकेट, नेन्सल सगळं सगळं वडिलांचं आहे. सो काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्हाला हे लागतच नाही, लागणारच नाही. मात्र विवाहित दाखवा, हे दाखवलं म्हणजे हे लागतं कंपल्सरी नाही. तुम्ही जेव्हा डॉक्युमेंट वापरणार असाल तर तुम्हाला एखादं डॉक्युमेंट पतीचं वापरणार असाल, कोणतंही डॉक्युमेंट, मी इथे लिहितो कोणतंही डॉक्युमेंट ह्या प्रोसेसमध्ये, शिक्षक भरतीच्या प्रोसेसमध्ये कोणतेही एक जरी डॉक्युमेंट किंवा एकापेक्षा जास्त डॉक्युमेंट तुम्ही जर हसबंडचे वापरणार असाल तर आणि तरच तुम्हाला काय लागतं, ह्या दोघांपैकी एक तर मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट लागतं, अन्यथा लागत नाही, नुसतं विवाहित दाखवून लागत नाही. पुढे ट्विन्स बाबत काय, तुम्हाला जर आता विवाहित जेव्हा तुम्ही दाखवता तेव्हा लगेच तुमच्या पुढे प्रश्न काय येतो की टोटल नंबर ऑफ चिल्ड्रन. आता तुम्हाला जे असेल ते, तुम्हाला एक असेल तर एक दाखवा, दोन असेल दोन दाखवा, दोन पर्यंत चालतं. आता पुढे परत प्रश्न काही महिलांचा आहे की सर अपत्यामध्ये इश्यू काय झालाय माझा, मला पहिल्यांदा एक अपत्य झालं, नंतर ट्विन झालं, ट्विन झालं म्हणजे दोन, असे तीन झाले, काही प्रॉब्लेम नाही, याचा GR आहे. तुम्हाला पहिल्यांदा एक अपत्य नंतर दोन झाले, असे तीन झाले तर तुम्हाला तरी सुद्धा इथे तुम्हाला फॉर्म भरता येतो, सरकारी नोकरी मिळू शकते, याच्याबाबतचा GR आहे. दुसरं, पहिल्यांदा तुम्हाला दोन मुलं झाली, नंतर तुम्हाला म्हणजे ही ट्विन झाली पहिल्यांदाच, मग ठीक आहे तुम्ही परत अपत्य असणं तुमच्यासाठी चुकीचं आहे. पण पहिल्यांदा एक झाली, नंतर तुम्हाला थ्री झाली म्हणजे तीन मुलं झाली ती तरी चालेल, सुरुवातीलाच तुम्हाला तीन मुलं झाली तरी चालेल, हे नैसर्गिक आहे. सो इथे काही प्रॉब्लेम नाही, अशा महिलांनी फॉर्म भरायचा आहे आणि योग्य ती माहिती इथे भरायची पण आहे. ओके, हा झाला ट्विन्स बाबत. विवाहित बाबत कागदपत्रे कोणती आणि कधी लागू शकतात. आता इथे कागदपत्रे जी लागतात, जी पण डॉक्युमेंट लागतात, बघा सपोज एखाद्या महिलेने हसबंडच्या नावाचं डॉक्युमेंट वापरायचं ठरवलं किंवा तिला वापरायचं आहे तर मग ते डॉक्युमेंट जे लागतात, पतीच्या नावाचं जे पण तुम्ही डॉक्युमेंट वापरणार आहात, मग त्यासाठी तुम्हाला पतीच्या नावाचं म्हणजे तुम्ही फादरच्या नावाचे काही डॉक्युमेंट वापरणार आहात, हसबंडच्या नावाचे काही डॉक्युमेंट आहात, बरोबर. या केसमध्ये तुम्हाला हे दोन्ही डॉक्युमेंट केव्हा वापरता येतील, जर तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट ऑर किंवा गॅझेट असेल तेव्हा. जर तुम्ही हसबंडच्या नावाचे डॉक्युमेंट वापरणार असाल तर आणि तरच तुम्हाला ह्या दोघांपैकी एक डॉक्युमेंट लागतं, अन्यथा नुसतं मॅरिड दाखवून डॉक्युमेंट लागत नाही. पुढे जर तुम्ही पतीचं डॉक्युमेंट वापरणार असाल आणि तुमच्याकडे गॅझेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला 10 तारखेनंतर काढलं तरी चालतं. हे दोन्ही डॉक्युमेंट तुम्ही 10 तारखेनंतर काढले तरी चालणार आहे. जेव्हा डीव्ही असतो त्याच्या अगोदर काढलं तरी चालणार, सो काळजी करू नका. तुम्ही जी माहिती खरी आहे ती माहिती भरा, चुकीची माहिती भरू नका. म्हणजे काय, मॅरिड असताना तुम्ही अनमॅरिड दाखवता, ही चुकीची माहिती आहे, चुकीची माहिती भरायची नसते, भरू नका. आता पुढे एक मुद्दा अजून आहे, की तुम्ही इथे सगळी माहिती भरली तर तुम्हाला स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट पण द्यावं लागतं. कधी आत्ता नाही, डीव्हीच्या वेळेस, तेही तुम्हाला आत्ता काढायचं नाही. याचा फॉर्मॅट आहे, तो फॉर्मॅट माझ्याकडे आहे. जेव्हा डीव्ही असेल तेव्हा मी तुम्हाला परत सांगेलच. सो आत्ता काळजी करू नका. सो मी परत रिक्वेस्ट करेल की तुम्ही जर मॅरिड असाल तर मॅरिड दाखवा आणि तुमचा आधार कार्ड अपडेटेड पतीच्या नाव असेल तर पतीच्या नावातनीच फॉर्म भरा. अट्टाहास करू नका, फादरच्याच नावाने सगळं भरते मी. पतीच्या नावाने जरी भरलं तर तुम्हाला गॅझेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट लागतं आणि ते आत्ता लागत नाही, ते नंतर काढलं डीव्हीच्या वेळेस, म्हणजे आता तुमच्याकडे 4-5 महिने कदाचित आहे तेव्हा काढलं तरी चालतं, डीव्हीच्या अगोदर लागतंय. सो मॅरिड महिलांनी जी खरी माहिती आहे तीच भरा, उगाच चुकीची माहिती इथे भरू नका. यामध्ये तुम्हाला दोनच प्रश्न त्यांनी विचारले, मॅरिटल स्टेटस काय आहे आणि टोटल चिल्ड्रन काय. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणतेही डॉक्युमेंट लगेच अपलोड करायचं नाही, त्याची माहिती पण द्यायची नाही. गॅझेट आणि मॅरेज सर्टिफिकेट 10 मेच्या अगोदर काढण्याची गरज नाही, ते नंतर काढलं तरी चालतं. त्यामुळे तुम्हाला पतीचे आणि हसबंडचे दोघांचे नाव वापरता येईल. दुसरा मुद्दा, तुम्ही जेव्हा पतीच्या नावाने फॉर्म भरतात, तेव्हा पतीच्या नावाने फॉर्म हा पतीच्या नावाने आहे. सो साहजिक आहे तुमचं हॉल तिकीट सुद्धा पतीच्या नावाचंच येईल. मग यासाठी तुम्हाला एक्झाम तुमची जेव्हा असेल, म्हणजे तुमची एक्झाम चालू होणार आहे 24 मे पासून, सो एक्झामच्या दिवशी मात्र तुम्हाला हॉल तिकीट लागेल, त्यानंतर तुम्हाला ID proof लागेल. हॉल तिकीटवर जे नाव आहे पतीचं त्या नावाचंच ID proof असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण ID proof जर पतीच्या नावाचं नसेल तर तुम्हाला हे ID proof दाखवण्यासाठी त्या एक्झामच्या दिवशी गॅझेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट लागेल आणि ते काढायला पुष्कळ वेळ तुम्हाला मिळतो. काही त्रास करून घेऊ नका, मात्र योग्य ती माहिती, प्रॉपर माहिती इथे भरा, चुकीची माहिती अजिबात भरू नका. ओके, सो या संदर्भात काही प्रश्न होते त्याची उत्तर मी तुम्हाला दिली. आणि परत एकदा सांगतो, <clears throat> येणाऱ्या या TAIT 2025 मध्ये चांगला स्कोर असेल तर तुम्हाला हवं त्या ठिकाणी, हवं त्या जिल्ह्यात, हवं त्या आस्थापनेत जॉब मिळू शकतो शिक्षक म्हणून. त्यासाठी स्कोर वाढवणं गरजेचं आहे. स्कोर वाढवण्यासाठी Ignite Academy गुरु 6.0 ची बॅच लगेच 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 जॉईन करा. ह्या बॅचमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहे, प्लस तुम्हाला रेकॉर्डेड बॅच सुद्धा फ्री स्वरूपात अवेलेबल करून देते फक्त 999 प्लस GST मध्ये. सो याचा फायदा लगेच करून घ्या. असंख्य मुलांनी फायदा घेतला. स्कोर वाढवणं सध्या आपला हेतू आहे. तुम्हाला या बॅचबरोबर 500 टेस्ट सिरीज पण मोफत आहे. इथे टेस्ट द्यायची, टेस्ट दिल्यानंतर तुम्हाला विकनेस कळतो, विकनेस कळला, सब्जेक्ट कळला, सब्जेक्ट नंतर टॉपिक कळला, तो टॉपिक तुम्ही इथे जाऊन रीड करायचा आहे, परत बुक वाचायचा आहे, परत टेस्ट द्यायची आहे. अशा पद्धतीने तुमचा स्कोर वाढला पाहिजे याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता तुम्ही प्रयत्न करा 200 पैकी 160 170 पर्यंत जाण्याचा, तर ऍक्च्युअल एक्झाम मध्ये तुम्ही 125च्या आसपास जाल. विद्यार्थी मित्रांनो, जो जास्त प्रॅक्टिस करेल, जास्त रिव्हिजन करेल, जास्त टेस्ट सोडवेल, त्याचा स्कोर निश्चित वाढेल, त्याचा कॉन्फिडन्स निश्चित वाढेल. त्यासाठी लगेच ही बॅच जॉईन करा, याचा फायदा तुम्हाला होईल. त्याचबरोबर तुम्हाला ही बुक लिस्ट आहे, बालमानसशास्त्र, इंग्लिश, बुद्धिमापन चाचणी, होकॅपचं, हे तुम्ही कम्बो पॅक जर घेतला तर डिस्काउंट ऑफरमध्ये अवेलेबल आहे. ॲपवरनं परचेस करा, ॲपवरनं बॅचेस पण परचेस करू शकता, टेस्ट सिरीज पण परचेस करू शकता. काही अडचण आली तर आमचा हा हेल्पलाईन नंबर आहे, ह्या नंबरला कॉल करू शकता.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून तुमचे काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.